इंडियाच्या बैठकीत चर्चा झालेली आहे की जागा वाटप लवकरात लवकर पूर्ण करावं. जागा वाटप तीस सप्टेंबरच्या आत होईल की नाही मला आज सांगता येणार नाही, पण बैठक तरी त्या बाबतीतली लवकर होईल. जागा वाटपाचा विचार आणि चर्चा ही भारत इंडियाच्या मुंबईतल्या बैठकीतच झालेली होती. आता कॉर्डिनेशन कमिटी त्यात करण्यात आलेली आहे, जिची बैठक उद्या दिल्लीला होणार आहे. त्याआधी भेटण्यासाठी संजय राऊत आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे पवार साहेबांना भेटायला आलेले आणि त्या बाबतीत इंडियाच्या बाबतीत चर्चा झाली आणि महाराष्ट्राच्याही बाबतीत काँग्रेस पक्षाशीही उद्धवजी बोलणार आहेत, अशी आमची साधक बाधक चर्चा सध्याच्या करंट इश्यूजवर झाली.
लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात काही चर्चा झाली का? महाराष्ट्रातले अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत, तीन पक्षांमध्ये कशा प्रकारे हे जागा वाटप?
इंडियामध्ये अशी इंडियाच्या बैठकीत चर्चा झालेली आहे की जागा वाटप लवकरात लवकर पूर्ण करावं, त्यासाठी काँग्रेस शी चर्चा होणं आवश्यक आहे. उद्धवजी ठाकरे साहेब, पवार साहेब आणि नाना पटोलेजी आणि बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण साहेब हे सर्व मंडळी एकत्रित भविष्यकाळात बसतील.
सर, तीस तीस सप्टेंबरच्या आत हे जागा वाटप फायनल, तीस सप्टेंबरच्या आत हे जागा वाटप फायनल होईल का? येणाऱ्या तीस सप्टेंबरच्या आधी.
बहुतेक
सर बोला.
बहुतेक
तीस सप्टेंबरच्या आधी. हा,
जागा वाटप तीस सप्टेंबरच्या आत होईल की नाही मला आज सांगता येणार नाही, पण बैठक तरी त्या बाबतीतली लवकर होईल.
समन्वय समितीची बैठक आहे उद्या सर. समन्वय दिल्लीमध्ये बैठक आहे समन्वय समिती, त्यामध्ये हा मुद्दा येईल का म्हणजे जागा वाटप?
नाही येणार. जागा वाटपाचा विचार आणि चर्चा ही भारत इंडियाच्या मुंबईतल्या बैठकीतच झालेली होती. त्याप्रमाणे असं अपेक्षित आहे की या महिन्यात जागा वाटप लोकसभेच्या संदर्भातलं महाराष्ट्रापुरतं महाराष्ट्रात आणि प्रत्येक राज्याने आपापल्या राज्यात करावं, स सर्व घटक पक्षांनी. आणि त्यामुळं हा प्रश्न महाराष्ट्रापुरता महाराष्ट्रात इंडियामध्ये येण्याची ज्यांची इच्छा आहे त्या सर्वांना बरोबर घेऊन लवकर चर्चा होईल अशी मला खात्री आहे.
सर, एक महत्वाचा प्रश्न. अरे एक एक अरे सर, सर विद्यमान खासदार जे सध्या तिन्ही पक्षांचे, पहिले मराठी
पहले हिंदी करते हैं, बाद में मराठी में. पहला इनका मराठी बात
सर, सर महाराष्ट्रातले सर विद्यमान खासदार जे आहेत तिन्ही पक्षांचे, त्या जागा कायम ठेवून पुढची बोलणी होतील का? विद्यमान खासदार कायम ठेवून.
नाही, असं आहे की साधा प्रश्न आहे की ज्यांचे जे खासदार आहेत ते सोडून मागच्या वेळी जे उरलेले पंचवीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार किंवा एन डी एचे उमेदवार निवडून आलेले आहेत, शिवसेनाचे सद ना शिवसेना नावाने ज्या ठिकाणी निवडणूक जिंकण्यात आलेली आहे, काँग्रेस नावाने ज्या ठिकाणी निवडणूक जिंकण्यात आली आणि राष्ट्रवादी, त्या व्यतिरिक्त उरलेल्या जागांचं वाटप देखील चांगल्या पद्धतीनं होईल. मला वाटतं की महाविकास आघाडीची भविष्यकाळामध्ये महाराष्ट्रापुरती वज्रमूठची सभा देखील लवकरच होणार आहे.
मराठा आरक्षण प्रश्नी पंधरा दिवसांपासून जरांगे अजूनही आंदोलन करतायत. संभाजी भिडे देखील त्या ठिकाणी गेले होते. अजूनही त्या आंदोलनावर ठाम आहेत, माघारी घेतली.
काल सर्वपक्षीय बैठक झाली, त्यावेळी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक बोलवलेली. त्यात सर्वांनीच या बाबतीत त्यांना आवाहन करण्याचं ठरलेलं होतं. सर्वपक्षीय आवाहन त्यांना केलेलं आहे.